माजी मंत्री स्वर्गीय मदन पाटील यांच्या पत्नी आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई पाटील या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जयश्रीताई पाटील यांची सदिच्छा भेट घेऊन भाजप प्रवेशाबाबत त्यांना निमंत्रण दिलं आहे. जयश्रीताई पाटील यांच्या भाजपमध्ये होणाऱ्या प्रवेशामुळे काँग्रेसला सांगली जिल्ह्यात मोठा फटका बसणार आहे. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या नातसून असलेल्या श्रीमती जयश्रीताई पाटील यांना काँग्रेसमध्ये डावलले गेल्यामुळं कार्यकर्त्यांच्या मध्ये नाराजी होती. अनेक वर्ष काँग्रेसबरोबर एकनिष्ठ राहून सुद्धा दादा घराण्यातील व्यक्तींना वारंवार डावललं जात असल्यामुळे श्रीमती जयश्रीताई पाटील यांनी योग्य राजकीय निर्णय घ्यावा असा दबाव मागील काही दिवसांपासून सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा होता. त्यातच पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी योग्य राजकीय टायमिंग साधत श्रीमती जयश्रीताई पाटील यांना भाजप प्रवेशाबाबत निमंत्रण दिलंय. आगामी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अगोदर जयश्रीताई पाटील यांनी जर भाजपमध्ये प्रवेश केला तर भाजपची ताकद मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि काँग्रेसला मात्र शहरात मोठा फटका बसणार आहे. किमान दहा ते पंधरा माजी नगरसेवक जयश्रीताई पाटील यांच्या समवेत भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये शहरात काही ठिकाणी भाजपला फटका बसला, त्यानंतर महायुतीमधील मित्रपक्षांनी भाजपमधील स्थानिक नेत्यांना आपल्या पक्षांमध्ये प्रवेश देण्यास सुरुवात केली आहे. ज्या ठिकाणी भाजपला कमी मतदान झालंय त्या ठिकाणचे नेते पर्याय म्हणून महायुतीमधीलच मित्रपक्षांच्याकडे जाण्यास सुरुवात केली असतानाच मिरज पॅटर्नमधील नेते सुद्धा वेगळा विचार करून किंवा वेगळी आघाडी करून महापालिकेची निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. या सर्व राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मास्टर स्ट्रोक खेळत थेट काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई पाटील यांनाच भाजपमध्ये प्रवेश करण्याबाबत निमंत्रण देऊन विरोधक आणि मित्रपक्षातील नेत्यांना एक प्रकारे जोरदार टोला लगावलाय. मिरज पॅटर्न प्रत्येक निवडणुकीत एक ताकदवान पर्याय म्हणून पुढे येत आहे. मात्र मिरज पॅटर्नमधील अनेक नेते माजी मंत्री स्वर्गीय मदनभाऊ पाटील आणि त्यानंतर काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई पाटील यांचे समर्थक आहेत. आपल्याच नेत्या भाजपमध्ये जात असल्यामुळं या स्थानिक नेत्यांना सुद्धा पाटील कुटुंबासोबतच राहावं लागणार आहे. त्यामुळं पालकमंत्री चंद्रकांतदादा आणि पर्यायानं भाजपानं एका दगडात अनेक पक्षी गारद केल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे.
चौदापासून मोदींवर आणि देवेंद्रजींवर विश्वास जो लोकांचा निर्माण झाला, विशेषतः जयश्री वहिनींसारख्यांची नेक्स्ट जनरेशन, त्यांनाही दिसतंय की पुढची वीस पंचवीस वर्ष खालीवर खालीवर डबल इंजिन सरकार हेच आहे.
राजकारणामध्ये राहणाऱ्या माणसाला फार दिवस सत्तेच्या दूर राहता येत नाही. संस्था असतात, माणसं असतात, प्रश्न असतात, विकासाची कामं असतात आणि त्यामुळे आत्ताचं महाराष्ट्राचं सरकार कोणी भविष्यकारांनी जरी सांगितलं तरी ते काय एकोणतीसशिवाय जात नाही. हंड्रेड पर्सेंट न्याय देईल आणि केवळ जयश्री वहिनींना नाही तर जयश्री वहिनींचा स्वभाव ज्या प्रकारचा आम्ही पाहिला, मी बहुधा वहिनींना पहिल्यांदाच भेटलो, गर्दीत भेटलो असेल पण असे पहिल्यांदा भेटलो आणि मला खूप वैशिष्ट्य त्याची लक्षात आली. वसंतदादांनी आणि मदन भाऊंनी जे सर्वसामान्य माणसाचं हित पाहिलं तेच त्या पाहत आहेत. काल जेव्हा आम्ही प्रस्ताव मांडला की तुम्हा तीन जणांना, तुम्ही आणि मुले, आम्ही लगेचच बँकेच्या जो जोखडातून मुक्त करतो, त्यामुळे बिलकुल नाही, सगळ्यांचं एकदम बघायचं. त्यामुळे आणि आम्ही सगळ्यांना आता शब्द दिला की बाबा तुम्हाला या सगळ्यातून कायदेशीररित्या, बेकायदेशीर काही आम्ही करतच नाही, चौकटीत बसून आम्ही तुम्हा सगळ्यांना व्यवस्थित एकेकाला मोकळं करू.
जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार.
विशाल पाटील यांना तुम्ही अनेक वेळा ऑफर दिले, त्यांनी काय दिले?
आजही ऑफर देतो, जाहीरपणे ऑफर देतो चांगल्या माणसाला. हे बघा, राजकारणामध्ये तुम्ही जर इंग्लिश शब्द आहे फ्लेक्झिबल, म्हणजे काय तर पटकन तुम्ही स्वतःला बदलू शकलं पाहिजे. फ्लेक्झिबल नसाल तर तुमची पार्टी स्टॅग्नंट होते. म्हणजे काय तर पाणी जसं वाहताना मध्ये दगड आला की तिथे गटर होतं, दगड काढला की पाणी, गटर नसतं, दगड आला. तसं राजकारणामध्ये स्टॅग्नेशन यायचं नसेल तर तुम्ही खूप फ्लेक्झिबल व्हायला लागता. तसं विशाल पाटील तरुण आहेत, खासदार आहेत, हुशार आहेत, अभ्यासू आहेत, आम्ही म्हणतो ते प्रतिसाद देतील. आज सकाळी एका कार्यक्रमात आम्ही एकत्र होतो, ते म्हणाले दादा घाईने चाललात, म्हटलं तुझ्या घरी चाललो. तो हसला, तो म्हणाला की बरोबर जा जा म्हणाला, जा जा म्हणाला उत्साहाने. मग म्हणाला पण प्रत्यक्ष तुझ्या घरी कधी यायचं ते सांग. तर त्यावर ते हसले, बाकी काय बोलले नाही.
कोणते गुण तुम्हाला त्यांचे आवडतात जास्त करून विशाल पाटील यांचे?
कोणाची? विशाल पाटलांचा एक स्वभाव मला बिलकुल आवडत नाही, थोडे ते आतताई आहेत, उतावळी आहेत. डेप्थ त्यांनी वाढवली पाहिजे, पण ती डेप्थ वाढवली पाहिजे याची जाणीव त्यांना आहे, हा त्यांचा गुण आहे. राजकारणामध्ये आपण सर्व गुण संपन्न आहे असं वाटतं, मग घोटाळा होतो. विषय त्याला जाणीव आहे की आपल्याला संधी मिळाली आहे तर आपल्याला करायचं आहे, पण ते नाही आले तर आम्ही आत्तापासून एकोणतीसचा आमचा कॅन्डिडेट तयार करू आणि देवेंद्रजीने ठरवलं तर ते काही करतात.
तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की गेली दहा वर्ष मी राजकारणात आहे आणि काँग्रेस पक्षांनी निलंबित आपल्याला केलं, त्यामुळे कुठल्या तरी पक्षात आपल्याला जायलाच पाहिजे. आणि मला भारतीय जनता पक्ष हे देवेंद्र आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना भेटल्यानंतर मला असं जाणवलं की आपल्या लोकांचं काम करणारा, आपल्या बरोबर राहणारा असा नेत्या नेते ते आहेत. त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाबरोबर जायचा निर्णय घेतला. कारण तुम्हाला माहिती आहे की चंद्रकांत दादा स्वतः इथे आले आणि त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं की आपण आपल्या पक्षाबरोबर यावं. तुमच्याच कार्यकर्त्यांचं मेन म्हणजे आपल्याला कार्यकर्त्यांची मला सर्वात मोठी काळजी आहे आणि मी कार्यकर्त्यांसाठीच राजकारणात आहे.